अ? ओय,
हम्म.
काय करायला इथं?
काय नाही.
तोंडात काय आहे?
कुठं काय?
हे दिसायला की हे काय आहे तोंडात?
काय नाही का हे काय काय नाही.
आकरा बरं,
काय नाही तर.
आकरा माझ्या लपवायला काय तर आंबे खायला का? आंबे खायला कुठले?
हा.
हो का प्लेट बी लपवली मग. एवढे कसे आहात हो? मला सांगत नाहीत का नाही?
काय दिसले?
मी खाते ना तर खाऊ देत ना. दुखणं येते, खायचं नाही, डोकं दुखतंय.
डॉक्टरनं सांगितलंय मला.
होय, तुम्हाला येते दुखणं, खाऊ नका.
काय?
दुखणं येतंय की तुम्हाला?
अगं डॉक्टरनं सांगितलंय मला शुगर शुगर झालाय मरणाचा.
होय, शुगर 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 झाल्यावर गोड नसते खायचं.
गोड नाही ते आंबट आहे.
गोडच आहे.
नाही ते म्हणले तर आंबट खा.
मग आंबट बी कशाला खायला?
दे तिकडं
आंबट कशाला खायला?
दे का खाऊ खायचं सांगितलं डॉक्टरनं, तू नको खाऊ, तुला दुखणं येईल.
नाही मी देणार, मी खाणार आहे.
काय नाही मी देणार.
मी खातो ना, का खाऊ देत नाहीत मला?
बरं खातोय तू आंबा, माझी मला खाऊ देते.
हं? मी मी आणलेलं माझ्या तोंडातला आंबा फेकून दिलाय, खाऊ नको म्हणून. मी बी नाही देणार खाऊ,
लय आहेस ना मग मला तर थोडं तरी खाऊ दे का, तू बी खा ना. एवढं कधी लाच राहायचं?
नाही देणार. तुम्ही खात ना तर गपचूप खायला.
बस खाली मला बी थोडं खाऊ दे. एवढं लांब आणलाय मी आंबा, खा बस.
म्हणलं असतं येतं खायला आंबे, गपचूप खायला आले की लपवून ठेवला प्लेट.
गपचीप खायला का?
मग
फिरताच प्लेट होती पहिल्यांदा, मी लपवेल नाही. मी असं खायला होतो, असं असं हलवून खात होतो का?
तोंडात काय आहे म्हणलं, काय नाही काय नाही. आ खोटं एवढं का बोलायला?
खोटं नाही मी बोलत कोणाचं, कधी खोटं बोलत नाही.
मग खोटं बोलत नाही.
तुझ्या का खोटं तिकडे खाऊ दे, तू पण बस. मला एकटी एकटी खाली काय लपवून ठेवाय. मी आंबा आणलाय लांब जाऊन, कलमी आंबा. तू खाते आंबट आंबे.
एक घ्या तुम्हाला फोड धरा, मी खाणार एवढ्या.
हम्म. एवढी कशी यायची काय? लाच दिलं म्हणून हे नसतं करू.
तुम्ही ग बसा, तुम्हीच हात लाचर, तुमचं मन आहे लाचर.
जेवण नाही का केलं? जेवणच का केलं?
केले की तुम्ही बी केला की आताच.
मग माझा आंबा काय खायला लागलीस? मग करू दे ना, माझे मी आणला तिकडून लांबून. मी तिकडून रानातून आणलाय आता फिरत फिरत जाऊन.
आणू द्या कुठून बी, मला काय करायचं?
गोड आंबा गपचिप माणसाच्या गपचिप आणलाय तोडून.
आणा नाही तर नका आणू, मी मी खाणार ना.
देऊ का खाऊ दे.
आ ते तर खावा की, एवढं बी कसा होता, खावा की तर.
तुला इकडे कुणी या सांगितलं होतं? माझी मी गपचिप खायचं होतं नाही तर
हा आता कसं आलं तोंडाला गपचूप खायला होतं की.
मग डॉक्टरांना सांगितलंय मला.
आ आता कसं आलं तोंडाला माझी मी गपचूप खात होतो की.
काय बघायला तसलं तोंड घेऊन.
तुला इकडे या कोणी सांगितलं मला सांग.
हा माझी मर्जी, मी कुठं बी येऊ आणि जाऊ.
थोडं पुन्हा यायचं हा दहा वीस मिनिटांना.
का तवर पार हो का नाही आंबे खाऊन पार करता तवर तुम्ही.
मला एक आजोबाने दिलाय आंबा, इथून रस्त्यावर जात होते, म्हणले वागा गोड आंबा आहे खायचा का? मग गोड आंबा असल्यामुळे खायलो मी, आंबट आंबा खात नाही तुझ्यासारखं.
आंबट आहे.
मग ती माझी मी खातो, तू नको खाऊ, आंबट आहे तर माझी मी खातो.
खोकला लागन वा.
तुम्हाला
दुखण्याला आहेत का पैसे तुम्हाला?
गोड आंबा आहे तुझं इकडे उजितलं जा.
आंबट आहे. जायले.
ए बाई बाई अगदी फुल अगदी.
आता तर म्हणलो की जा.
काय
उठून जा म्हणलो की.
मग माझे माझे आंबा दे ना, तू जा ना तिकडे बस जा. आता जेवण करून आलीस ना, पोट भरून जेवण केलं नाहीस का? आंबे खायला लागलीस
मी जायले ही आंबा घेऊन.
जा, तेवढा घेऊन जाशील पुन्हा जाता मी आणजेस, पुन्हा काय खाशील? मी आता अजून आणणार आहे ना. मला मला गोड आंब्याचे झाड माहिती आहे.
पुन्हा मी घेणार गपचिप. गपचिप घेणार मी तुमच्यापासून.
गपचिप नाही पण मी झपके मारणार.
हा झपके मारणार.
नाहीतर मी रानात चटणी आणि मीठ नेणार आणि आंब्याला लावणार, गप गप हाणणार पुन्हा.
जिबीला कसं चवना आहे ही चकना. आ चक मीठ आणि चटणी खाणार म्हणून नाही येणार हो.
जा गपचूप. देऊ खाऊ देऊ मला मला भूक लागली म्हणून झालं म्हणून काय लागलं.
मला बी खाऊ वाटतं की मग मी खा खाताना का हा घेऊन जाते.
मग समजा घेऊन जातीस का मग मग जाई बाई जा. आता मला बोलायचं नाही इथून पुढे जा. आता मला बोलायचंच नाही.
आंब्यासाठी मी धरायचं आता एवढं मी.
कशाला येते की लाचर जा
तुम्ही सात लाचर.
तू साईज जा.
तुम्ही सात मी जायले आता बसा.